पण आत्ताच एक घोषवाक्य ऐकलं बघा, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. खरोखर मतदान करणं खूप आवश्यक आहे. मतदान हे केलंच पाहिजे. जर आपण मतदान केलं नाही तर आपल्या जागेवर दुसरं कोणीतरी जाऊन मतदान करेल. आपले मत तर वाया जाणार नाही, मतदान केले जाईल, परंतु आपल्याला ज्याला निवडून द्यायचं होतं तो व्यक्ती निवडून येणार नाही. त्यासाठी आपल्याला मतदान करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर महिलांनी आपल्या स्वतःच्या मताप्रमाणे मतदान केलं पाहिजे असं मला वाटतं. बघा काय होतं, घरामध्ये महिलांना दुय्यम स्थान दिलं जातं. आपली संस्कृती ही पुरुषप्रधान मानली जाते आणि मग त्यामुळे महिलांना दुय्यम स्थान असतं. मग घरात सांगितलं जातं की अमुक अमुक पक्षालाच मतदान कर आणि ती स्त्री सुद्धा त्याच पक्षाला मतदान करायला जाते. पण इथे प्रत्येक महिलेने जागृत झालं पाहिजे. स्वतःच्या हक्कासाठी लढण्यासाठी आपण महिलांनी मतदान हे केलंच पाहिजे आणि स्वतःच्या मताप्रमाणे. त्याचबरोबर पैसे किंवा भेटवस्तू, मला साडी मिळतीये, मला पैसे मिळत आहेत म्हणून आपण मतदान करायला जातो. पण इथे जर विचार केला बघा, जर एक कोंबडी घ्यायला गेली तर ती मिळते 100 रुपये, 500 रुपये काय असेल किंमत ती. बकऱ्याचं मटण वगैरे घ्यायला गेलं कारण लोक पार्ट्या करून त्यानुसार मतदान द्यायला जातात. जर आपण ते घ्यायला गेलं ते सुद्धा काय मिळत असेल 500 हजारला घ्यायला गेली तर ती गाय 80 ते 90 हजारामध्ये मिळते आणि माणूस विकला जातो फक्त 500 आणि 1000 मध्ये. म्हणजे आपली किंमत काय तर फक्त 500 आणि 1000. आणि मग ज्यावेळी आपण आपल्या नेत्यांकडे जातो आणि म्हणतो की आमचं अमुक अमुक काम करा, ते आपल्याला महत्व देत नाही. त्याला कारण असतं की आपण अगोदर पैसे घेतलेले असतात. म्हणून मतदान केलंच पाहिजे आणि आपल्या मताप्रमाणे केलं पाहिजे. त्यासोबतच कुठल्याही प्रकारचे पैसे वगैरे न घेता मतदान केलं पाहिजे. शिवाय मी एक जोक वाचला होता की एक आजोबा असतात आणि ते मतदान करायला जातात आणि त्यांच्या आजीच्या जागेवर कुणीतरी दुसऱ्याने मतदान केलेलं असतं आणि ती आजी 10-12 वर्षापूर्वी मयत झालेली असते, मृत झालेली असते. जर मेलेल्या व्यक्तीच्या जागेवर मतदान केलं जात असेल तर आपण जर मतदानाला गेलो नाही तर जिवंत माणसाच्या जागेवर मतदान का केलं जाणार नाही? म्हणून आपण मतदान करायला गेलंच पाहिजे, आपला हक्क बजावलाच पाहिजे. म्हणूनच म्हणते मतदान करा, जागृत व्हा. धन्यवाद.